ही रेसिपी काही नवीन नाही, पण माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. येल्लो चपाती म्हणजेच मेथीचा थेपला. गेले 3 वर्ष हा थेपला आमच्या घराचं डेली रिच्युअल झाला आहे, just because of my 5-year-old son's eating tantrums. He recipe तर अगदी सोपी आहे, पण काही खास गोष्टी मी नेहमी लक्षात ठेवते. पहिली म्हणजे मेथीच्या पानांसोबत त्याचे कोवळे दांडेही वापरा, त्यामध्ये खूप फायबर असतं. मी जाणीवपूर्वक कोणतेही तिखट किंवा जड मसाले यात घालत नाही, कारण एकदा जर चव बदलली तर माझा मुलगा ते लगेच ओळखतो आणि नंतर खायचं बंद करतो. हा थेपला गरमागरम एकटाच खाल्ला तरी छान लागतो. मी घेतला आहे उकडलेला बटाटा. उकडलेल्या बटाट्यामुळे थेपला सॉफ्ट होतो आणि दीर्घकाळ मऊ राहतो. हळद आणि my favourite super food white तीळ. मेथीची पानं निवडून धुवून नीट बारीक चिरून घ्यावीत. मग एका बाउलमध्ये हे सगळे जिन्नस ॲड करावेत. हा थेपला लसणाच्या आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत अप्रतिम लागतो. But my personal favourite is thepla with normal चहा. बटाटा ॲड केल्यामुळे हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं. त्या व्यतिरिक्त जेव्हा आपण मीठ टाकतो तेव्हा पण त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पीठ मळताना आपल्याला पाणी कमी टाकावं लागतं. या सेम मिश्रणामध्ये तुम्ही पनीर पण टाकू शकता. थेपल्यासाठी पण ते वापरता येईल सेम मिश्रण, किंवा तुम्ही त्याच्या सेपरेट टिकीज पण बनवू शकता. हलकंसं ब्रेड क्रम्स लावून त्याला शॅलो फ्राय करू शकता. यानंतर तुमच्या सोयीनुसार यामध्ये गव्हाचं पीठ घालावं. जर पीठ तुम्ही जास्त घालताय तर नॉर्मल चपात्यासारखं टेक्स्चर येईल. जर पीठ तुम्ही कमी घातलं तर हे जास्त मऊ आणि सॉफ्ट आणि त्याच्यावरती मेथीचा जो स्वाद आहे त्याचा इम्पॅक्ट जास्त असेल. एकदम गरजेपुरतं पाणी घेऊन जाडसरच मळायचं. एकदा बेसिक मळून झालं की हलकंसं तेल टाकून पुन्हा एकदा मळून घ्यायचं. याचे तुम्ही खूप व्हर्जन्स बघितले असतील. काही जण गाजर किसून टाकतात, वेगवेगळ्या भाज्या किसून टाकल्या जातात, पण मी हा खूप सिम्प्लिफाईड सोपा प्रकार ठेवला आहे, कारण मला पर्सनली खूप सारे मसाले एकत्र किंवा वेगळ्या 10 प्रकारच्या भाज्या एकत्र करून काहीतरी बनवायला नाही आवडत. I believe in having this authentic taste of the original ingredients. मग हे सगळे गोळे करून घ्यायचे. तुम्ही या थेपल्याला ॲज अ रोल पण यूज करू शकता. आपण सकाळी जेव्हा काही जेवण बनवतो तेव्हा कांदा टोमॅटो वगैरे कापलेला असतो, तर घाईघाईत आपण सिम्पली हे ग्रीन सॅलड जर या थेपल्याच्या आतमध्ये ठेवून रोल केलं तर एक सुंदर रोल पण बनवू शकतो ब्रेकफास्टसाठी. हे थेपले हलक्या हाताने लाटून घ्या, फार जाडही नाही किंवा फार पातळही नाही, मध्यमसर ठेवा.
ह्यामध्ये मी कधी-कधी बेसनसुद्धा टाकते आणि त्याने पण एक हलकासा फ्लेवर चेंज होतो, पण छान लागतो. जेवढी सवय त्याला या थेपल्याची झाली आहे, तेवढीच मला रोज मेथी विकत आणणं, रोज ती निवडणं आणि रोज सकाळी उठल्यावर हा थेपला बनवायची झाली आहे. एकदा सकाळी डबाभर हा खजिना बनवला की एक समाधान असतं की मी ऑफिसला गेल्यावर माझ्या मागे ह्याच्याकडे एक पौष्टिक खाण्यासाठी काहीतरी आहे. नाहीतर because मी नाही आहे तिथे, त्याच्यामुळे तो कॉन्स्टंटली सगळ्यांकडे पॉपकॉर्न्स, वेफर्स याच गोष्टी मागत राहणार. थेपला तव्यावर टाकल्यावर एका सिक्वेन्समध्ये त्याला गरम करा. युजली एकदा त्याला ठेवलं की मग एक पलटी मारा, त्याच्यावरती हलकंसं तेल सोडा, मग जरासं गरम झालं खालून की दुसरी पलटी मारा, त्याच्यावर तेल सोडा आणि मग फोल्ड करून डब्यामध्ये भरून ठेवा. जेवढा जास्त वेळा आपण अल्टीपल्टी थापत राहू तेवढे ते इवन चपात्या पण असो त्या जास्त कडक होतात. एकदा पुन्हा समराईज करते, आपल्याला फक्त मेथीची पानं हवी आहेत, हळद, तीळ, मीठ आणि उकडलेला बटाटा. ह्याच्या व्यतिरिक्त त्याला तुम्ही ॲडअप करण्यासाठी त्याच्यामध्ये बेसन टाकू शकता, त्याच्यामध्ये पनीर क्रश करून टाकू शकता आणि हवं त्या प्रकारे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. तर हा माझा रेडी आहे एक छोटासा खजिन्याचा बॉक्स, माय ट्रेजर.